वाघेरे हे तर भागे रे, शिवसेनेच्या नेरळच्या सभेत शिवसेनेच्या प्रवक्त्या प्राध्यापक ज्योती वाघमारे यांचा हल्लाबोल. लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीसाठी स्वतःचा पक्ष, स्वतःचा नेता सोडून दुसऱ्या पक्षात पळणारे संजोग वाघेरे हे वाघेरे नाहीत तर भागेरे आहेत, अशा शब्दात शिवसेनेच्या प्रवक्त्या प्राध्यापक ज्योती वाघमारे यांनी मावळ लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवारावर तोफ डांगली. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी शिवसेनेच्या वतीने नेरळ येथे आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेत त्या बोलत होत्या. व्यासपीठावर खासदार बारणे, आमदार महेंद्र थोरवे, शिवसेना जिल्हा प्रमुख संतोष भोईर, शिवसेनेच्या महिला संपर्क प्रमुख डॉक्टर शिल्पा देशमुख, कर्जतचे संपर्क प्रमुख विजय पाटील, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर, दीपक पाटील आणि शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. प्राचार्य ज्योती वाघमारे यांनी त्यांच्या भाषणात उबाठा शिवसेना उद्धव ठाकरे, शरद पवार, काँग्रेस यांच्यावर घणाघाती टीका केली. संजोग वाघेरे यांना बारणे यांच्या विरोधात बोलण्यासाठी कोणताही मुद्दा नाही असे सांगून प्राचार्य वाघमारे म्हणाल्या की लोकसभा तिकिटासाठी एका पक्षातून दुसऱ्या पक्षात भागाभाग करणाऱ्या वाघेरे यांना तिकीट देण्याऐवजी उद्धव ठाकरे यांनी कोणत्याही सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी द्यायला हवी होती. आपल्या पक्षाशी गद्दारी करून दुसऱ्या पक्षाची उमेदवारी मिळवणाऱ्या वाघेरे यांनी निष्ठेच्या गप्पा मारू नये, अशी टीका त्यांनी केली. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.